नमस्कार, Smita's koli kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कोली स्टाईलमध्ये झणझणीत मुंडीचा रस्सा. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. एक बकऱ्याची मुंडी घेतलेली आहे, बाजारातूनच साफ करून आणलेले आहे, धुवून स्वच्छ करून घेतलेले आहे. त्याच मुंडीचा भेजा आहे हा, तो आपण धुवून वगैरे घेतलेला आहे. आता आपण तो कट करून एकदम बारीक तुकडे करून घेणार आहोत. त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. ते कट करून ठेवणार आहोत. ही रेसिपी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. आता आपण 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, बारीक उभे चिरून. अद्रक लसूण पेस्ट अर्धा चमच, 2 चमच तेल घेतलेलं आहे. आता आपला कुकर गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. उभा चिरून घेतलेला आहे तो कांदा आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तो चांगला परतून घेणार आहोत. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत भाजायचा आहे. पाहू शकता आता आपला कांदा ब्राऊन झालेला आहे. अर्धा चमच अद्रक लसूण पेस्ट घेतली होती, ती त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेतलेली आहे. आता अर्धा चमच हळदी पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण मुंडी साफ करून घेतलेली आहे, ती त्याच्यामध्ये टाकून चांगले मिक्स करून घ्या. आपण इथे मीठ वगैरे काही वापरलेलं नाही, आपण सर्व नंतर टाकणार आहोत. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. मुंडी बुडेल एवढं गरम पाणी टाकून चांगलं मिक्स करून थोडी उकळी येईपर्यंत थांबा. आता उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचे झाकण लावून घेणार आहोत. 4 ते 5 शिट्ट्या घेणार आहोत. आणि आता आपण वाटणासाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 इंच दालचिनी, 1 चक्रीफूल, 1 तेजपत्ता, अर्धा चमच धने, अर्धा चमच जिरा, 2 लवंग आणि 2 काली मिरी, 1 कांदा भाजून घेतलेला आहे, 1 इंच अद्रक, 10-12 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि खोबरं भाजून. आता चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमच जिरा पावडर, 2 चमच कांदा लसूण मसाला, 2 चमच कोळी मसाला, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हळदी पावडर. आपण 3 चमच तेल घेतलेलं आहे, तेल थोडं जास्त घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व भाजलेले पदार्थ आहे ते खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी टाकून घेणार आहोत. कांदा 1, लसूण, अद्रक सर्व वाटणासाठी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
हे सर्व आपण भाजून घेतलेलं आहे थोड्याशा तेलामध्ये. गरम मसाले पण भाजून घेतलेले आहेत. आता आपला वाटण तयार आहे. आता आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर आपलं कुकरचं झाकण खोलून घेतलेलं आहे. मस्त शिजलेलं आहे मुंडी, पाहू शकता. आता आपण एका टोपामध्ये तेल टाकून घेणार आहोत. मसाले टाकायच्या आधी आपली गॅसची फ्लेम आपण बारीक ठेवणार आहोत आणि सर्व मसाले आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि बारीक याच्यावरच आपण परतून घेणार आहोत. मसाला लागू नये म्हणून थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, 2 चम्मच एवढं. आता आपण वाटलेलं वाटण आहे ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. सर्व वाटण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण आपली गॅस आहे ती फास्ट करून घेणार आहोत आणि सर्व बाजूने चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून मसाला लागू नये म्हणून. आता आपल्या मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. आपण मुंडी शिजवून घेतली होती ती आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि चांगली सर्व बाजूने परतून घेणार आहोत. सर्व बाजूने चांगली मिक्स करून घ्यायची आणि तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर गरम पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलं होतं त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून ते पाणी आपण कालवणामध्ये टाकणार आहोत. आता आपण टाकणार आहोत गरम पाणी. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं गरम पाणी टाकू शकता. आता आपण याला उकळी घेणार आहोत आणि चांगलं वाटण मसाले वगैरे शिजवून घेणार आहोत. आता कालवणाला उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत ते म्हणजे भेजा, बकऱ्याचा भेजा आपण कट करून ठेवला होता ना मगाशी, तो आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तो तुम्हाला फोडूनही टाकू शकता हाताने मिक्स करून.
चांगला मिक्स करून घ्यायचा. माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचतील आणि तुम्ही सर्व व्हिडिओ बघा. आता उकळी आलेली आहे. आता आपण ज्याचे जे कण राहिलेले आहेत ना ते पळीने असे फोडून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे कालवणही चांगलं होतं, जाडही होतं आणि टेस्टी लागतं. आता आपण झाकण देऊन वाफेवर ठेवणार आहोत 2-4 मिनिटासाठी. पाहू शकता आता 2-4 मिनिटं झालेली आहेत. मस्तपैकी झालेलं आहे काळवण. 7-8 मिनिटं झालेले आहेत. आता मुंडी आपली चांगली शिजलेली आहे. आपण ती पहिला कुकरमध्ये शिजवली होती, त्याच्यामुळे जास्त शिजवायची गरज नाही. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ती म्हणजे कोथिंबीर. टाकून चांगलं मिक्स करून घ्या. आता चांगला रस्सा शिजलेला आहे, पाहू शकता मस्त झालेला आहे. तुम्हाला कोळी स्टाईल मुंडीची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. तर तयार आहे आपलं झणझणीत बकऱ्याच्या मुंडीचं काळवण. तर आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. पाहू शकता कोळी पद्धतीचं झणझणीत बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.